jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी आपलं नेतृत्व, गुणांनी आणि बुद्धिकौशल्यानी आपला ठसा सोडणारे आमदार आशुतोष काळे यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या मराठी भाषा समितीच्या अध्यक्षपदी एकमताने निवडण्यात आलंय. महायुती शासनाने नुकतीच विधानमंडळाच्या विविध समित्यांची घोषणा केली असून या महत्त्वपूर्ण समितीच्या प्रमुखांमध्ये आमदार आशुतोष काळे यांचं नाव आहे. या समितीचे कार्य केवळ सरकारी यंत्रणेमध्ये मराठीचा वापर करण्यापर्यंत मर्यादित नाही, तर साहित्य, संस्कृती आणि कलेच्या क्षेत्रातील मराठी भाषेची स्थिती सुधारण्यावर देखील लक्ष केंद्रित करेल. या भाषेचा संवर्धन आणि वापर करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करून शालेय शिक्षण, सरकारी कामकाज आणि समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये भाषाचा योग्य वापर करण्याचे धोरण तयार करण्यावर भर दिला जाईल. आमदार आशुतोष काळे यांनी या भूमिकेतील आपला विश्वास व्यक्त केलाय की मराठी भाषा महाराष्ट्राच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक जीवनात अधिक मजबूत होईल. आरणगाव नगर हद्दीमधून गेल्या 4 पदरी रिंग रोडची पूरक कामे मार्गी लावून आरणगाव व परिसरातील रहिवासी, शेतकरी, कामगार, विद्यार्थी यांच्या दैनंदिन दळणवळणामध्ये येणाऱ्या अडचणी दूर कराव्या तसेच वेळप्रसंगी होणारे अपघात टाळावे अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन केली आहे.
दुकानासमोर चारचाकी गाडी लावल्याने पती पत्नीला बेदम मारहाण करत महिलेचा विनयभंग करण्यात आला. ही घटना बुधवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुका पठार भागातील साकूर येथे घडली. या प्रसंगी 34 वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून 4 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. यात एका महिलेचा देखील समावेश आहे. लक्ष्मण सुभाष शेंडगे, भागवत सुभाष शेंडगे, सुभाष भीमाजी शेंडगे व एक महिला अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. राहुरी शहरातील श्री बुबा सिंदबाबा तालीम येथे महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याप्रकरणी गुरुवारी शहरातील बाजारपेठ, आठवडे बाजार व तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान या प्रकरणी आरोपीला तातडीने अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. आदर्श नगरमध्ये किरकोळ वादातून एकास मारहाण करण्यात आली. वैशाली दत्ता बारबाल यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. गोंदवणी येथील पुलावरून घराकडे जात असताना आरोपी हातात लोखंडी रॉड घेऊन आले. या रस्त्याने जाताना मारहाण केली. रत्ना मोरे, राजू मोरे, प्रेम मोरे व राणी गोसावी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कॉमेडियन कुणाल कामरा याच्या फोटोला चप्पल मारत निषेध केला. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, राजेंद्र लोंढे, सुभाष जुंद्रे, जयवंत पवार, विजय तोडमल, दादासो शिंदे, सचिन करपे, बाळासाहेब पवार, अशोक तनपुरे, निखिल भोसले, अनिल आढाव, दीपक जाधव, राजू जाधव, प्रशांत खेळकर आदी उपस्थित होते. दिघी धनगरवाडी व चितळी शिवेवरील वस्तीवर बुधवारी रात्री 9च्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका 6 वर्षीय बालिकेचा मृत्यू झालाय. बिबट्याने तिला 20 फूट फरफटत शेतात नेलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.
राहुरी येथे तालमीतील महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना केल्यानंतर पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शहरासह राहुरीत कडकडीत बंद पाळण्यात आला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी राहुरीत 200च्या वर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पसार झालेल्या आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राहुरी येथे पुतळ्याची झालेली विटंबना अतिशय निंदनीय असून या घटनेचा तीव्र शब्दात आपण निषेध करत आहोत. या घटनेतील आरोपींना शोधून काढण्याच्या सूचना पोलीस प्रशासनास देण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या भावना तीव्र होणे स्वाभाविक असल्याचं स्पष्ट करत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. सामायिक रस्त्यावरून जायचं नाही असं म्हणत लाकडी दांडक्याने मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी 9 वाजेच्या सुमारास गुंडेगाव परिसरात घडली. या प्रकरणी तिघा जणांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गेनबा सोनबा भापकर अशी गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.